नमस्कार, urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे ना स-, संध्याकाळी लवकर सुट्टी झाली आमची वाली पाच वाजता. तर पाऊस पण येत होता, त्यामुळे लवकर घरी आलो आम्ही. अं, वावर बांधायला जायला होतं, काम होतं उमाळ्यामध्ये. तर घरी आल्यानंतर आहे ना कुळदाच्या जिलेबीची, म्हणजे कोणी शेंगोळे म्हणतं, आमच्याकडे जिलेबीच म्हणतात कुळदाची. तर त्याची आहे ना कुळदाची जिलेबी करायची होती आम्हाला संध्याकाळी जेवणासाठी. तर आहे ना मी म्हटलं थोडंसं आपण रेसिपी ना ब्लॉगमध्ये शेअर करू की मी कशा पद्धतीने कुळदाची जिलेबी करते. तर पावसाळ्यामध्ये ना ही कुळदाची जिलेबी थंडीमध्ये खाल्ली पाहिजेत, म्हणजे पावसाळ्यात हिवाळ्यामध्ये तर शरीराला उष्णता देणारी, कारण थंडावा असतो ना ह्या दिवसामध्ये, तर शरीराला आहे ना थंडावा देण्यासाठी, सॉरी उष्णता देण्यासाठी ही जिलेबी खाल्ली पाहिजे. शरीराला पोषक आहे आणि आजारी माणूस जर असला ना त्याच्या तोंडाला चव येते ही जिलेबी खाल्ल्याने. तर चला आता आपण आहे ना रेसिपी सुरू करू. त्यासाठी ना मी एक वाटी भरून आहे ना कुळदाचं पीठ घेतलं आहे. बघा, एक वाटी भरून घेतलंय कुळदाचं पीठ. इथं आहे ना कोथिंबीरच्या काड्या पण घेतल्या, कोथिंबीर पण घेतली आहे. भरपूर कोथिंबीर घालायची, भरपूर कोथिंबीर जेवढी असेल ना तेवढी घातली ना तर चव छान येते. या वाटीमध्ये ना मिरच्या घेतल्या डिशमध्ये, हे बघा लाल मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतलाय, लसूण पण भरपूर घालायचा आणि जिरे घेतले. तर आता हे सर्व आपण आहे ना मिक्सरमधून वाटून आणू आधी.
चुलीवर पातेलं ठेवू आपण तापायला त्या सुरुवातीला. तर त्यामध्ये ना तीन ओगळ्या तेल टाकायचं आहे. तेल थोडं भरपूरच टाकायचं आहे, जिलेबीला आहे ना तेलच चांगलं लागतं. तर तेल चांगलं तापलं की आता आपण यामध्ये वाटलेला मसाला टाकू. आधी ना मसालाच तळून घ्यायचा, कारण आहे ना त्याचा तिखटपणा कमी होतो आणि जिलेबीची टेस्ट आहे ना खूप छान येते. तर आता आपण आहे ना मसाला तळून घेऊ. अर्धा म्हणजे पूर्ण मसाला टाकायचा आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आहे. तेल याला ना कोथिंबीर जास्त टाकायची जिलेबीला, म्हणजे आहे ना तिचा वास आणि चव आहे ना एकदम छान येते कुळदाच्या जिलेबीमध्ये, टेस्टी लागते खायला. आता अर्धा मसाला आहे ना आपण काढून घेऊ, अर्धा पिठात टाकायचा आणि अर्धा पातेल्यात ठेवायचा. म्हणजे रस्साला पण मिरची असते ना तर मग टेस्टी लागतो रस्सा बी, आणि पिठामध्ये पण टाकायचा अर्धा. तर तळून घेतला ना त्यामुळं तिखटपणा कमी होतो. तर आता हे बघा एवढा मसाला ठेवला आहे आपण, यामध्ये पाणी टाकू. तर आपल्याला अंदाजाप्रमाणे पाणी टाकायचं आहे, कितपत रस्सा पाहिजे तेवढं. तर मी एवढं पाणी टाकलं, त्यानंतर यामध्ये मीठ टाकते. मीठ टाकून आहे ना याला उकळी उकळी येऊ द्यायची आणि इकडं तोपर्यंत आपण आहे ना पीठ भिजवून घ्यायचं. थोडंसं वरतून टाकते, तर पिठामध्ये पण मीठ टाकून घ्यायचं. आणि आता पीठ आहे ना चांगलं मिक्स करून आहे ना भिजवून घेते, म्हणजे चांगला घट्ट गोळा मळून घ्यायचा चपातीसारखा.
आणि मिरची ना सर्वकडे लागले गेली पाहिजे तसं पूर्ण पिठाला कालून घ्यायचं. तर हे बघा अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा. आणि आता ही जिलेबी ना मी हातावर वळणार आहे. माझी मम्मी ना हातावरच जिलेबी वळायची, त्यामुळं पण मी पण आहे ना हातावरच जिलेबी वळणार आहे. ती सांगायची की हातावर जिलेबी वळली ना ती पोकळ असते, खायला खूप टेस्टी लागते. त्यामुळं पण आम्हाला पण तशीच सवय लागली का हातावरच जिलेबी वळायची, खायला खूप छान लागते. गावाकडे अशाच पद्धतीने जिलेबी केली जाते. आणि बघा किती लांब लांब अशी हातावर जिलेबी केली मी. तर आता उकळी पण आली पाण्याला, मी टाकून देते ही जिलेबी जेवढी वळली ना तेवढी पाण्यामध्ये टाकून देते शिजण्यासाठी. आणि उरलेली जिलेबी ना ती नंतर वळते. तर गावाकडे अशाच पद्धतीने जिलेबी केली जाते आणि चव ही एक नंबरच असते, खूप छान झाली होती. तुम्ही म्हणशाल हिरवं हिरवं पाणी दिसतंय, पण कोथिंबीरच्या काड्या टाकल्या ना मी दळून, त्यामुळे ना तसा कलर आलाय त्याला. आणि वातावरण बघा, पाऊस येतोय, वारं पण खूप सुटलंय आणि अशा वेळेसच जिलेबी अशी खावीशी वाटते ना, म्हणून मग मी आज जिलेबी केली आहे. आणि ही रेसिपी तुमच्या संग पण शेअर करते आहे की मी कशा पद्धतीने जिलेबी केली ती. माझ्या पद्धतीने तुम्ही पण जिलेबी करून बघा, तुम्हाला बी नक्कीच आवडेल. आणि टेस्टी खूप होत, खूप छान होते ना, तर त्यामुळे ना जिलेबीच आमची उरलीच नव्हती, रात्रीच संपून गेली सगळी. तर चला असो, मी पटपट जिलेबी वळून घेते आता.
जिलेबी खायला खूप भारी वाटतं आणि त्याच्यातली त्याच्यात चुलीवरची गरमागरम जिलेबी आणि बाजरीची भाकरी खूपच भारी लागतात. मटणालाही मागे टाकील अशी जिलेबीची जिलेबी लागते खायला. पण कोणाकोणाकडे ना शेंगोळे म्हणतात कुळदाचे, आमच्याकडे जिलेबीच म्हणतात, कुळदाची जिलेबी असंच म्हणतात. ज्या माणसाच्या आजारी असलं त्या माणसाच्या तोंडाला चव नसली ना त्या माणसाला ही जिलेबी खायला खूप म्हणजे तोंडाला लगेच चव येते जिलेबीने. वरती चालली, चमचा घातलाय त्यामध्ये म्हणजे ना ती वरती जाणार नाही.
तर हे बघा मस्त अशी आपली जिलेबी शिजू राहिली, छान अशी. जिलेबीला जरा वेळच लागतो, दहा पंधरा मिनिटं लागतातच शिजायला. तर चला तोवर वेळ तोपर्यंत वाट बघू आपण. हे बघा दहा पंधरा मिनिटं झाले, आपली जिलेबी छान अशी शिजली आहे. या तुम्ही पण जिलेबी खायला कुळदाची आणि चुलीवरच्या गरम गरम भाकरी.
इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या पद्धतीने जिलेबी नक्की करून पहा, कशी झाली ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.